माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
मी विठ्ठलाचा. हे भजन त्या मुलगी रूपी मुलाच्या कानावर पडताच याने आत्महत्या करण्याचा विचार बदलला. आत्महत्या करण्याचा विचार बदलला आणि गळ्यातला फास काढला आणि पळत पळत माऊलींच्या चरणावर नतमस्तक झाला आणि माऊलींच्या चरणावर रडू लागला. माऊली म्हणाले, अरे मुला उठ. काय म्हणाले? अरे मुला उठ, का रडतोयस? तेव्हा तो मुलगा हुंदके देत देत उठला आणि म्हणाला, माऊली मी मुलगा नव्हे, मी मुलगी आहे. तेव्हा माऊली म्हणाले, नाही तू मुलगाच आहे, मी दिलेला शब्द कधी खोटा ठरत नाही, तू मुलगाच आहे. महाराज, त्या ज्ञानोबारायांनी मुलगीचा मुलगा केला. काय? मुलगीचा मुलगा केला. ही ज्ञानोबारायांची कर्तृत्व शक्ती. जिही निमिष मात्र देह पालटीला, स्त्रीचा तो केला पुरुष उभा. आता ज्ञानोबारायांची अकर्तृत्व शक्ती पाहू. संतांनी अनेक चमत्कार केले किंवा संतांना चमत्कार करता येत नाही असंही नाही आणि संत चमत्कारच करतात असंही नाही. मग का केला ज्ञानोबारायांनी चमत्कार? का केला? काही आळंदीतले ब्राह्मण लोक त्यांना त्रास द्यायचे. जर ते भिक्षा मागायला गेले तर त्यांना भिक्षा देत नसायची. कोणी दयाळू माणसाने त्यांना भिक्षा दिली तर ती भिक्षा पायातळी खाली पाया.